नमस्कार मैत्रिणींनो, मी जया माझ्या सोनचाफा सिम्पली क्रिएटिव्ह ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आता वटपौर्णिमा आली आहे, त्यामुळे सगळ्यांची लगबग चालू असेल वटपौर्णिमेची तयारी करण्याची. त्याच्यामध्ये रांगोळीचा सुद्धा नंबर लागतो. रांगोळी कशी काढायची, कुठल्या डिझाईनची काढायची ह्याचा विचार सगळ्यांना पडला असेल. कोणाला फ्री हँड जमते, कोणाला ठिपक्यांची जमते, पण डिझाईन कोणती काढायची ही वेळेवर सुचत नाही. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी घेऊन येते एक साधी आणि सोपी वडाच्या पानांची रांगोळी. तर आता ती रांगोळी कशी काढायची ते बघूया आपण. आता मी एक वडाच्या पानांचा शेप असा पुठ्ठ्याचा कापून घेतला आहे, म्हणजे त्याने काय होईल, आपली सगळी पानं एकसारखी दिसतील. आणि ती पानं अशी छोटी एखादी प्लेट घ्या तुमच्याकडे असेल ती, ती मधोमध ठेवा. त्याच्याने आपल्या साध्या रांगोळीने वर्तुळाकार त्याला शेप द्या आणि मध्ये रंग भरून घ्या. त्याच्यानंतर जो मी शेप पुठ्ठ्याचा कापून घेतला आहे तो व्यवस्थित ठेवून हिरव्या रंगाने त्याला बॉर्डर करा, मग मध्ये रंग भरून घ्या. आणि पांढरे ठिपके जे काढले ते हाताने जमत असेल तर हाताने काढा, आजकाल बॉटल मिळते त्या बॉटलने काढू शकता. आणि नंतर आपली पानं सजवायची, त्यात मध्ये रेषा मारा, पिवळा, पोपटी, हिरवा जो रंग असेल त्याने. आणि आपण आता मध्ये त्याच्यात नाव लिहिणार आहोत. बाजूला असे छोटे छोटे टिपके काढून घ्या, त्यात हळदी रंग कुंकवाचे रंग भरा, लाल, पिवळा, छानपैकी तुम्हाला जमेल त्या डिझाईनमध्ये काढा, त्याच्यात रंग भरून घ्या. अशा वेगवेगळ्या डिझाईन मी तुम्हाला रोज देणार आहे. दारापुढची बॉर्डर रांगोळी तर मी रोज काढतेच आहे आणि ती पाठवतेच आहे, ती पण बघत जा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. मी रोज अशाच छान छान रांगोळ्या तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बघा, हे असं वटपौर्णिमेचं नाव लिहायचं आहे मधोमध छानपैकी.